राहुल गांधी वेडे झाले, ते कधी निवडणूक आयोगावर कधी सैन्यावर बोलतात, असं वक्तव्य चंद्रशेखर बावनकुळे यांनी केलं आहे.
मांडा असं त्यांनी न्यायालयाने फटकारलं.
राहुल गांधी वेडे झाले आहेत, वेडेपणा आला आहे. कधी ते निवडणूक आयोगावर बोलतात, कधी ते सीमेवर बोलतात, कधी सैनिकाबद्दल बोलतात. त्यांना त्यांची लाईनच घेता येत नाही आहे. त्यांना अजून या देशाची खरी नाड समजलीच नाही आहे. त्यांना काही दिवस प्रशिक्षणाची गरज आहे. आता विदेशात समजा चांगलं प्रशिक्षण मिळतं असेल तर विदेशात पुन्हा एकदा जाऊन या, नाहीतर मग आमच्याकडे प्रशिक्षण संस्था चांगल्या चांगल्या आहे. तर त्यांनी आम्हाला सल्ला मागितला का कुठल्या प्रशिक्षण संस्थेत राहुल गांधींनी गेलं पाहिजे, ते देऊ आम्ही त्यांना.
ठाण्यात महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे नेते अविनाश जाधव यांची Patrakar Parishad पार पडली. यावेळी त्यांनी अनेक महत्त्वाच्या मुद्द्यांवर चर्चा केली. नक्की ते काय म्हणाले ते पाहूया.
मला असं वाटतं की अंजली दमानिया ताईंची मी स्टेटमेंट ऐकलेली आहे. त्यांनी ठाण्यातल्या बारचा उल्लेख केलेला आहे आणि सन्माननीय राजसाहेबांना त्यांनी विनंती केलेली आहे की हे बार बंद व्हावेत. त्यांनी जी विनंती केलेली आहे नक्कीच आम्ही महाराष्ट्र सैनिक ती पूर्ण करण्याचा प्रयत्न करू. आम्ही उद्या ठाण्याचे जे पोलीस आयुक्त आहेत त्यांची भेट घेऊ. पहिलं आम्ही रितसर पत्रव्यवहार करू, त्यांना पत्र देऊ आणि विनंती करू की हे जे काही लेडीज बार जर ठाण्यात सुरू असतील तर ते तात्काळ बंद व्हावेत आणि जर नाही झालं तर मग महाराष्ट्र नवनिर्माण सेना आपल्या पद्धतीने ते बंद करण्याचा प्रयत्न करेल किंवा ते पोलिसांच्या निदर्शनात आणून देईल.
या
मला खरंच खरंच कळत नाही. ठाण्याचे मुख्यमंत्री होते आपल्या, बरोबर आहे ना? सो ठाण्याच्या मुख्यमंत्र्यांच्या आदेशाला पाळलं जात नसेल तर हे खेदाची गोष्ट आहे. आता ते महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री पण आहेत आणि उपमुख्यमंत्री आदेश देतात, एखादा बार तोडायला लावतात आणि त्याच्यानंतर तो बार पुन्हा तशाच प्रकारचे अनेक बार ठाण्यात सुरू राहतात. हे खेदजनक आहे. अंजलीताईंनी आज जो काही विषय समोर आणलेला आहे तो ठाणेकरांच्या दृष्टीने अतिशय महत्त्वाचा आहे आणि त्या गोष्टीला आम्ही पुढे घेऊन जाऊ आणि नक्कीच ठाण्यात असं आमच्या काही चालू असेल तर ती गोष्ट बंद होईल हे त्यांना खात्रीने सांगतो. मी तेच म्हटलं की माननीय माजी मुख्यमंत्री आणि आताचे उपमुख्यमंत्री यांनी आदेश देऊन जर त्यांच्या आदेशाचं पालन होणार नसेल तर नक्की मग ठाण्यात आदेशाचं कोणाच्या पालन होणार आहे? सर्वोच्च पदावर असलेल्या माणसाच्या आदेशाचं पालन होणार नसेल तर मग आम्ही कायदा हातात घेऊ आणि कायदा हातात घेऊन आम्ही पुढे जाऊ.
कधीपर्यंत पत्र हे पोलीस स्टेशन असेल या आयुक्तांना, पोलीस आयुक्त?
आम्ही उद्याच्या उद्या पोलीस आयुक्तांना आमचा पत्रव्यवहार होईल आणि मला खात्री आहे की त्यांच्यामार्फत हे सगळं बंद होईल आणि जर नाही झालं तर आम्ही आहोतच महाराष्ट्र सैनिक.
लपून लपून हुक्का पण बऱ्याच ठिकाणी.
महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या बाळा नांदगावकर यांनी आमच्या आंदोलनाला पाठिंबा दिला होता, तेव्हा 2 ऑक्टोबरच्या मोर्चा संदर्भात शेतीच्या प्रश्नांवर भेटण्याचं बोलणं झालं होतं. याच अनुषंगाने मी 6 ऑगस्टला राज ठाकरे यांची भेट घेणार आहे, असं माजी मंत्री बच्चू कडू यांनी सांगितलं.
भेट निश्चित नाही आहे, परंतु बाळासाहेब नांदगावकरांचा फोन होता. शेतकऱ्याच्या संदर्भात त्यावेळेस ज्यांनी पाठिंबा दिला त्यावेळेस त्यांनी सांगितलं होतं का आपण या शेतीच्या प्रश्नासंदर्भात राजसाहेबांचा 2 ऑक्टोबरचा मोर्चा असेल त्या संदर्भात एक भेट आपण घेणं गरजेचं आहे. आणि आता मी अनायासे मुंबईला 6ला चाललो तर 6ला आम्ही भेटू.
आज राज ठाकरेंचा मुंबईत भव्य मेळावा झाला आणि त्यामध्ये त्यांनी कार्यकर्त्यांना निवडणुकीसाठी कामाला लागण्याचे आदेश दिले. यानंतर आता तुमची भेट होते, चर्चांना.
निवडणुकीचा हा विषय आमच्यासाठी फार महत्त्वाचा नाही. शेतकरी, मजूर, मेंढपाळ, मच्छीमार हा विषय आमच्यासाठी महत्त्वाचा आहे. चुनाव हार जीत होती रहती है, उससे हमें कोई लेन देन नहीं है.
उदय सामंत यांनी केलेल्या मागणीला आमचा पाठिंबा आहे, असं राज्यमंत्री आशिष जयस्वाल म्हणाले आहेत. याचबरोबर त्यांनी अनेक महत्त्वाच्या मुद्द्यांवर चर्चा देखील केली.
उदय सामंतजी यांची मागणी योग्य आहे. श्री भरत गोगावले अतिशय सिनियर आमदार आहे, ते मंत्री आहे, त्या जिल्ह्यात शिवसेनेचे 3 आमदार आहे. त्यामुळे माननीय उदय सामंत यांनी केलेली मागणी योग्य आहे व त्यांच्या मागणीला आमचा सर्वांचा पाठिंबा आहे.
कुठेतरी ज्या ठिकाणी म्हणजे राष्ट्रवादी आमदार आहे, आमदार
जिथे तुमचे आमदार नाही तिथे पळवापळवी सुरू आहे महायुतीच्या एक पक्षातून, त्यावर नाराजी व्यक्त केलेली आहे शिवसेने शिंदे साहेबांनी.
मला या संदर्भात कल्पना,
समन्वय समिती
काय वाटतं एकूणच जी टीका होत आहे विरोधकांकडनं?
मला कुठल्या प्रश्न संदर्भात आपण विचारलं?
ज्या ठिकाणी महायुतीचे समन्वय समितीची बैठक झाली त्या ठिकाणी अनेक ठिकाणी जिथं शिंदे सेनेचे आमदार आहे त्या ठिकाणी राष्ट्रवादी असो की भाजप असो विरोधी पक्षातील लोकांना घेतात, त्यामुळे कुठेतरी जे आहे नाराजी व्यक्त केली जात आहे. अशा पद्धतीने जर लोक घेतलं तर आमच्या लोकांमध्ये नाराजी अशी शिंदे साहेबांना महायुतीच्या समन्वय
मला असं वाटतं की या संदर्भामध्ये समन्वय समितीच्या बैठकीत चर्चा करून योग्य निर्णय करू. महाराष्ट्राच्या जनतेने महायुतीला खूप मोठा मॅन्डेट दिलेला आहे आणि खूप मोठा मॅन्डेट दिल्यामुळे आम्हाला देखील आमची सर्वांची तिन्ही पक्षाची जबाबदारी आहे की एकमेकाला विश्वासात घेऊन एकमेकांचे मन न दुखवता महाराष्ट्राच्या जनतेच्या हितासाठी आणि महाराष्ट्राच्या कल्याणासाठी आपण सर्वांनी मिळून काम करूया. एकमेकांचे मन दुखील अशी कुठलीही कृती कुठल्याही पक्षांनी करू नये असं माझं एक कार्यकर्ता म्हणून मत.
ओबीसीना 27% आरक्षण मिळणार स्थानिक स्वराज्य संस्थांमध्ये.
ते तर आपल्या सर्वांना कल्पना आहे की ओबीसी मंत्रालय केव्हा स्थापन झालं आणि ओबीसीचं आरक्षण कोणी घालवलं आणि ओबीसीचं आरक्षण कोणी मिळवून दिलं आणि योग्य बाजू न्यायालयात कोणी मांडली, त्यामुळे ओबीसीला न्याय मिळाला, हे महाराष्ट्राच्या जनतेला आता कळून चुकलेलं आहे.
अजितदादा मुख्यमंत्री झाले पाहिजे असं हसन मुश्रीफ म्हणाले, काही दिवसांपूर्वी सुनील तटकरे सुद्धा म्हणाले.
प्रत्येकाला त्यांच्या पक्षाचा नेता मुख्यमंत्री झाला पाहिजे असं वाटते, त्यात काही गैर नाही. आणि ही मागणी कुठल्याही पक्षाच्या कार्यकर्त्यांनी करणं.
राज ठाकरे म्हणतात की आम्ही सत्तेत येऊ मुंबईमध्ये, दोन्ही भाऊ आम्ही एकत्र आहोत, युतीचे संकेत दिले.
पहिले युती तर करून द्या, मग नंतर पाहू. त्यांची युती होऊ द्या पहिले, मग पाहू.
20 वर्षानंतर आम्ही एकत्र आलो असे.
वेगळे का झाले होते याचा अभ्यास करावा पहिले.